हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
अरे तुमच्या दीड दमडीच्या राजकारणासाठी आणि मूल्यांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी
चळवळीचा नेता हा ओबीसी आहे ते त्यांना मान्य नव्हतं. खरं कारण जातीवाद आहे गांधीजींच्या हत्येचा मागचं. आणि हे तुम्ही सगळे हा, हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी. आत्ता त्यांनी ते कोणीतरी बोलताना ते मोदींना पर्याय नाही वगैरे वगैरेच्या गोष्टी काढल्या. मी छोटा माणूस आहे, साहेबांना अधिकचं राजकारण माहिती आहे. मला मला एकच गोष्ट आठवते की पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लागली. इमर्जन्सीमध्ये सगळे मोठे नेते आत घातले गेले आणि सत्याहत्तर साली जनता पार्टीची स्थापना झाली. जनता पार्टी इंडिया आघाडीपेक्षा वेगळी नव्हती. एकीकडे लोहिया आणि दुसरीकडे वाजपेयी, अडवाणी, कुशाभाऊ ठाकरे, एकीकडे कर्पुरी ठाकूर तर दुसरीकडे परत हीच सेना. ह्या सगळ्यांना.
शरद पवार आणि त्यांचा पक्ष आज कुठल्या थराला गेलं पाहिलं ना? आज तर चक्क सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्री रामांवर त्यांनी गरळ ओकली आहे. अहो, रामायणात शूर्पणखा सुद्धा रावणाला सांगते की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघही वनवासात कंदमुळं आणि फळं खातात, पण हा नालायक जितेंद्र आव्हाड म्हणतो की प्रभू श्रीराम मांसाहार करायचे. अरे तुमच्या दीड दमडीच्या राजकारणासाठी आणि मूल्यांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला जाताय? सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्री रामांना तरी किमान यातनं सोडा. शरद पवार, तुमच्या या चेल्या चपाट्यांना सुधारायला सांगा, नाहीतर तुमच्या शेवटच्या काळात तुम्हाला वाईट दिवस याच्यापेक्षा जास्त भोगायला लागतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.